चड्डी पकडून कुस्ती होईल आता. शाबास. दो लंबे के घोड़े एक दूसरे के खिलाफ खड़े हैं. कुरुल में कांटे के टक्कर फाइट है, कोई हलचल मची है यहाँ. कुश्ती देख लो, कुश्ती के दीवाने यहाँ के लोग ये कुश्ती देखने के लिए आतुर है. सब जनों तालियां बजाओ. कुस्ती बघा. राहुल काळे अतिशय गरिबीतला पोरगा. विजय कसलाही अन्याय आपल्यावर होणार नाही. तर विजय, मी वाशिमला वर्षातून 10 ते 12 मैदानाला असतो. त्या पोराची लोकप्रियता फार आहे त्या भागात. ओ हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. हा, तो विजय शिंदे, त्याच्या गावाचं नाव वारा आहे. अलीकडचा डाव्या पायाला कॅप घातलाय का? त्याच्या गावाचं नाव वारा आहे. वाऱ्यासारखं लढतो. रमेश अप्पा, परमेश्वर, शबास. ए चला सहा भाऊ चला. भारत जाधव, गहिनाथांना जाधव चला. हो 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 हो. नवनाथ जाधव, सुधीर जाधव, शरद जाधव, शंकर जाधव, सुधीर जाधव,
आमच्या अंगावर येत आहे.
संजय वाघमोडे पैलवान हजर आहेत. गणेश वाघमोडे यांचे लहान बंधू, त्यांचं स्वागत आहे. शबास. अटॅक.
लावून घ्या ते बी आता. थांबू द्या.
कुस्ती ही सुटत नाही, कोणत्याही परिस्थितीत कुस्ती सुटतच नाही. त्या दोघांच्या रक्तात कुस्ती सुटली नाही.
हाताचा हातोडा जे असं त्याला सोसावा, जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. तात्या जपून बसा, तात्या हार मानायला तयार नाही. लाल पकडली आहे, गोट्यात पटकाला राहुल, डोक्यावर याला पट आणि कब्जा राहुल घेतोय, पण मोठ्या तडपेनं उठणार यात शंका नाही, कारण त्याच्या पहिला पोरगा दोन्ही भाऊ एकाच वेळा मोहोळ तालुक्याला मेडल मिळवून दिले. या बाळू चौरेचं मार्गदर्शन आहे त्या पोराला. सर्जीराव दाजी चौरे, बाळू चौरे या माणसाने घडवल्याचं काम केलं या पोराला. गरिबीतली पोरं स्वकर्तृत्वावरती लोकाभिमुख राजा बनण्याची ताकद फक्त लाल माती देते. कोण नितीन पैलवान? नितीन निळे पैलवान तर्फे या कुस्तीला 500 रुपये बक्षीस.
संतोष जगताप सुदेश ठाकूर जरा लवकर.
निकाली झाली आहेत का?
संतोष जगताप सुदेश ठाकूर.
निळे आहेत का? कुठं आहे नितीन निळे पैलवान? आपण तेजकरी यावं. या भागातला एक युवा उद्योजक, संप्रदायाचा वसा आणि वारसा लाभलेलं कुटुंब, विरवळगाव, मोहोळच्या आणि कुरुळच्या रोडवरती छोटस गाव आहे. बाळूमामाची 15 दिवस मेंढर होती त्यांच्या शेतामध्ये. अन्नदानाचं फार मोठं पुण्य अन्नदान करण्याचं त्यांच्या वाट्याला आहे. नितीन निळे पैलवान या की तेजकर, आपलं स्वागत आहे. सहा भाऊ गेले का ते? चला सहा भाऊ, सहा जण भाऊ आहेत. ह्याच्या यांच्यापेक्षा भावंड कोण आहेत? 8-10 जण भाऊ कोण आहे का या गावात? विष्णू बापूची एक फॅमिली मोठी अशी, हा ती 6 जण आहेत. 6च्या 6 जण आहेत आखाड्यात.
हो, सत्कार घ्या यांचा एवढा.
नितीन निळे पैलवान कहाँ से आहे? स्पेअर पार्टचं दुकानी टाकलं, वाढवलंय आता भरपूर. पूर्वी छोटस पोकलेट घेतलं, ट्रॅक्टर घेतला, आता 7-8 तुटे नाही चांगले. विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलंय, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो जाणू शकतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. नितीन निळे पैलवान पंच राहतील शुभमच्या आणि सागर कदमाच्या कुस्तीला. कुस्ती विजय आणि राहुल कार्तिक की टक्कर आहे.
मोहिते गुरुजी वारस नाव आहे गावात जाणार की हो, शेवटी कुस्ती आहे. कुणाला काय पडा वाटते काय? इथं काय कर्नाटक आहे काय दिल्ली पाठीला पत्रा बांधून फिरायला. नुरा कुस्ती महाराष्ट्रातली संपवणारं मैदान आहे कुरुलचं. गेली 6 महिने झालं महाराष्ट्रात नुरा कुस्तीने हैदोस घातला होता. आणि हे उत्कृष्ट रोखठोक बोलते म्हणून भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब जाधव तात्या यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. निळे पैलवान फेटा राहू तसाच जावा. हो हो. सागर कदम अग्निशिव कुस्तीच्या मूडमध्ये शुभामुळे छडी टांग हो हो शुभामुळे भीमराव मुळ्याचा चिरंजीव आणि पट्टा करा की टाळ्या. इकडे पाचशे आले माझ्याकडे तुमचे त्या कुठे का मग त्याला 500 त्याला 500 असू द्या. तुमच्या घरात आता भरपूर आलबील झाले. गैनाताना जाधव तर्फे 100 रुपये. कुस्ती एवढी फाट झाली का कुणाच्या आतापर्यंत? अंकुलीचा पोरगा एक महाटातला आव्हान स्वीकारण्याची ताकद त्याच्या मनगटात आली. गंगावेसला आज त्याच्याबरोबर त्याचा जोडदार आला नाही. रोहन पवारच्या वडिलांनी अण्णा पवारांनी मला कॉमेंट्रीसाठी 500 रुपये दिले. धन्यवाद. चला पैलवान संतोष आणि सुदेश एकदा कुस्ती रंबाळे सिद्धराम पैलवान परत कुस्तीचा रिझल्ट लागणं सोपं नसतंय, ग्रीप मिळत नाही. उन्हाळ्याचे दिवस आहेत, चंद्रपूर नंतर सोलापूर जिल्ह्याचं टेम्परेचर जास्त आहे, म्हणून लांग पकडून कुस्ती लावली जाते. पश्चिम महाराष्ट्रातली चंदू असतात, पश्चिम महाराष्ट्रातली लांग पकडून कुस्ती का लावते? महाराष्ट्रातली पश्चिम महाराष्ट्रातली कुस्ती पुढारलेली आहे. सिकंदर हरियाणा पंजाब मध्ये जातो, तिथं सुद्धा लांग पकडून कुस्ती आहे. रशीद भैया गुडघेला इंजुरी झाली आहे, अजून फार कालखंड आहे, हारायचं नाही, गरीबावर तोंड करायचं नाही. अजून 5-10 वर्षे कालखंड आहे. कमी वयात प्रगती झाल्यामुळे वाटते थोडस कोटभर रुपये बुडलेत आता. नाराज होईल नाही. नितीन चेहरा कसं तेज आहे, दोघांनी सारखंच कमवले. आता हसत राहील, एक डोळा गेलाय.
भीमामुळे
4 थार गाड्या, 4 आल्टो, 17-18 बुलट. आला संतोष जगताप आला. महाटाचा ढाण्या वाघ सरकुलीचा पोरगा आला. करा की टाळ्या. शुभमुळेला कुणी बक्षीस दिलेलं नाही.
ए माग पंचायती राहुल. ए
या गोष्टीला नितीन निळेला 500 रुपये दिलेत माझ्याकडे. आज जी चालू नितीन निळेने त्याला रोख दिले तिथे हातामध्ये शुभमच्या. आला सुदेश ठाकूर याला
मी बांधतो मंडप बांधतो.
MP Kesari Khande Patil तालीम सांगली. आई वडील भेळ आणि पाणीपुरी विकायला आले. सुरेश हात वर करावं. हा पोरगा विकास जाधवा बरोबर माझ्या विकास धोत्रे बरोबर 7 ते 8 वेळा लढलाय. संतोष जगतापची कुस्ती विकास बरोबर अनेक वेळा झाली आहे.
या कुस्तीचं काय तर पुकार धरलं, काय तर करा म्हणाव.
भीमराव असतात अशी कुस्ती झाल्यावर आनंद आहे हो. त्या फेट्यापेक्षा तिचा आनंद मिळालाय तुम्हाला. आता पोट भरले मला माहिती आहे. भीमराव असतात उठत नाही का पाटाच्याला? पोट वाढले थोडं. टोळीच्या मागे जायचं, गप्पा मारत बसायचं दूध पिऊन. सुनील पाटील कार्याध्यक्ष सोलापूर जिल्हा कुस्ती महासंघ सत्कार होतोय. अशाच मापाची चांगली 5-25 माणसं आहेत घरात. इकडे अलीकडे कोण आहे
मध्ये की कुस्ती ती
ज्ञानदेव भाऊ, त्यांचं नाव सांगाव भाऊ. उबाळे साहेब नरखेडकर, त्यांची मुलगी जोर मारलेली. रशीद शेख भैया तेव्हा जीन पॅन्ट घातली. जसा जमाना बदलला तसं ते बी बदलले.
पटापटा गर्दी कमी.
चंद्रकांत काळे असतात या इकडे सत्कार होतो आपला.
शेळके आहे ती दोघं बोला.
दत्ता शेळके या एवढ्या मोठ्या कोरोनाच्या संकटातून आपण वाचलोय हनुमानाच्या आशीर्वादामुळे. या इकडे फेटा बांधून घ्या. सिद्धराम असतात त्यांना सांगा, त्यांना बोला, सारखं बोला. माती घ्यायची असेल तर घ्या म्हणून सांगा. शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांनी फार मोठी दानं दाखवली आहे. इथं काय फॅक्टरी नाही, कोण उद्योगपती नाही. उजनी धरणाचं पाणी इथून वाहते, ऊसाची शेती आहे, रानातली पिकं वाढल्या, कॅनलला पाणी आलं तर ती पिकं टिकत्या. अखिल भारतीय उपमहापौर केसरी या महाराष्ट्राचा एक मोठा पैलवान, महाराष्ट्र मातेच्या कीर्ती मुकुटातील अस्सल हिरा, कोल्हापूरला हिंद केसरी परमिंदर चीमा बरोबर महाराष्ट्राचा सुपुत्र फायनलला तत्कालीन काळी 2007 ला का 4 देव मारुती माळी पैलवान इथं हजर झालेले आहेत. शिवनेरी तालमीचे वस्ताद, त्यांचं स्वागत आहे. आपण पुढे यावं, आपला सत्कार संपन्न होतोय.
त्यांना हलगी लावून मिरवा सगळं मोठं पैलवान.
सचिन येऊ दे की पुढं. हो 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 हो. रमेश आप्पा जाधवांचा सत्कार होणार आहे. रमेश आप्पा जाधवांचा सत्कार, त्यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाची पोच आज त्यांना दिली जाते गावाच्या या ऐतिहासिक मैदानामध्ये. भरत मेकाले वस्ताद आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर. चला, रमेश अण्णा, विलास वस्ताद, विष्णू बापू, ज्ञानदेव भाऊ, छत्रपती तात्या, गैनाथ अण्णा, माऊली जाधव सर, चला आतमध्ये. आणि कुस्त्या काटा लावल्या म्हणून रमेश अप्पाचा आवडता पट्टा. दोन युवा नेते प्राध्यापक माऊली जाधव सर, छत्रपती तात्या जाधव यांचा सुद्धा सत्कार केला जातोय. न दाखवणारा आणि कुस्तीनंतर अतिशय दयाळू भावनेनं पैलवानची विचारपूस करणारा परमेश्वर जगताप रमेश आप्पा सोबत रोज सावलीसारखा सोबत असतो. कुस्ती क्षेत्र टिकावं, कुरुलची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे जावी यासाठी या गुरु शिष्याच्या जोडीचा प्रयत्न आहे. ए, ए, आता तिथे ताकद वाया घालून काय फायदा आहे का?